सावंतवाडीतील आंबोली घाटात दरड कोसळल्यानं वाहतूक विस्कळीत झाल्याचं बघायला मिळत आहे. दोनही बाजूकडील वाहतूक ही पूर्णपणे ठप्प दिसते. महत्त्वाची अपडेट सध्या आपण ही बघू शकतोय. आंबोली घाटावरची दृश्य आहेत ज्या ठिकाणी ही दरड कोसळलेली आहेत. सावंतवाडीमधला हा आंबोली घाट ज्या ठिकाणी दरड कोसळल्यामुळे जी वाहतूक आहे ती सध्या विस्कळीत झाल्याचं बघायला मिळत आहे. दोनही बाजूकडची जी वाहतूक आहे ती पूर्णपणे ठप्प झाली आहे. सध्या आपण दृश्य बघू शकतो, पावसाळा सुरू होतो त्या दरम्यान या ठिकाणी आंबोली घाटामध्ये दरवेळी ही दरड कोसळण्याच्या घटना सातत्यानं घडतात आणि आता ही दरड कोसळलेली आहेत आणि आपण त्याचीच ही दृश्य बघू शकतोय, आंबोली घाटातली ही दृश्य. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी उमेश भुसडे सध्या आपल्यासोबत आहेत. उमेश, काय सध्याची परिस्थिती तिथली?
निश्चित आपण बघितलं की सकाळपासून मागे दोन दिवस पाऊस सुरू आणि आज सकाळी देखील पाऊस होता सावंतवाडीमध्ये आणि त्याच अनुषंगाने सकाळच्या सत्रात आंबोली घाटातील जी दरड आहे ती कोसळते एका वळणावर आणि त्यानंतर मग लगेचच तिथे वाहतूक जी आहे ती येणारे जाणारे कर्मचारी होते, सकाळी कामाला जाणारे कर्मचारी होते, यांची वाहतूक ठप्प झाली होती आणि त्यानंतर स्थानिक प्रशासन असेल किंवा महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी असतील, जे पाटील मॅडम आहेत, ऋषाली पाटील मॅडम आहेत, त्यांनी याची दखल घेतली आणि तातडीने तिथे जे जेसीबी आहेत किंवा अन्य साधन सामग्री आहे यांनी ही दरड बाजूला करण्याचं काम सुरू केलं आणि दुपारी एकच्या सुमारास की साडेबारा एकच्या सुमारास ही दरड बाजूला करण्यात आली. पण बराच वेळ वाहतूक ठप्प झाली होती, कारण सकाळी जाणारे जे कर्मचारी होते, कामावर जाणारे कर्मचारी, येणारे कर्मचारी होते आणि घाटातील वाहतूकही ठप्प झाली होती एकंदरीत. आणि आता सध्या कोकणामध्ये सध्या पाऊस सुरू आहे. दुपारच्या तर म्हणजे मे महिन्यात पाऊस पडतो, जसा जूनमध्ये पाऊस पडतो तसाच आता मे महिन्यामध्ये पाऊस पडतो आणि त्याच अनुषंगाने सर्व जे घाट आहेत, आंबोली घाट आहे, फोंडा घाट आहे, करूळ आहे, ते भुईवाडा घाट आहे, या घाटांची परिस्थिती एकंदरीत अशी आहे की अचानक जर समजा मोठा पाऊस झाला तर अशा पद्धतीने दरड कोसळत आहेत आणि हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केलेला आहे आणि त्याच अनुषंगाने खबरदारी घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. पण घाटमाथ्याची परिस्थिती आहे की जी दरड कोसळल्यामुळे वाहतूक ठप्प होण्याची परिस्थिती दिसत आहे. प्रशासन अलर्ट आहे, प्रशासनाने ही दरड आता सध्या बाजूला केलेली आहे एकंदरीत आणि त्यानंतर मग वाहतूक सुरू झालेली आहे.
नक्कीच उमेश, या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर sindhudurg जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसामुळे तारांबळ उडाली. आज ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. सकाळपासूनच खरं तर sindhudurg जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू आहे. कुडाळ पावशी येथील महामार्गानजीक आलेल्या सर्व्हिस रोडला गटारं नसल्यामुळे पाणी हे नागरिकांच्या घरामध्ये घुसलेलं आहे. मच्छीमारांनी देखील पुढील काही दिवस मच्छीमारी बंद असल्यानं आपल्या बोटी या किनाऱ्याजवळ आणलेल्या आहेत. तसेच या वादळी वाऱ्यामुळे sindhudurgामधील अजून देखील काही भागातील वीज पुरवठा सुरळीत झाला नसल्यानं ग्राहक हे हैराण झाल्याचं बघायला मिळत आहे.
sindhudurgात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. सकाळपासून, आज गुरुवार आहे, सकाळपासून पावसाची संततधार सुरू आहे. आपण पाहतो आहोत की सकाळपासून या सध्या पावसाच्या पाऊस पडत आहे आणि त्याच अनुषंगाने ज्या शेतामध्ये सखल भागामध्ये पाणी देखील साचले आहे. काही शेतकऱ्यांनी शेतीच्या कामाला सुरुवात केलेली आहे आणि ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. याच अनुषंगाने मच्छीमारांना देखील समुद्र किनारे समुद्रामध्ये मच्छीमारी करण्यासाठी जाऊ नये अशा सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. आणि त्याच अनुषंगाने देवगड, मालवण, वेंगुर्ला या ठिकाणी मच्छीमारी बोटी ह्या बंदर किनाऱ्या देखील लागलेल्या आहेत आणि परराज्यातील बोटी येण्याची शक्यता हे देवगडमध्ये असते. आणि त्याच अनुषंगाने मंगळवारी पडलेल्या पावसाने आणि वाऱ्यामुळे महावितरणाचं मोठं नुकसान झालेलं आहे. अजून देखील मालवण असेल, सावंतवाडी असेल, कुडाळ असेल या ठिकाणच्या गावामधील काही भागांमधील वीज पुरवठा सुरळीत झालेला नाही आहे. विजेचा लपंडाव सुरू आहे. विजेचं वीज महावितरणाचं मोठं यामुळे नुकसान झालेलं आहे. त्याच अनुषंगाने आज गुरुवारी सकाळी जो पाऊस पडत होता त्याच अनुषंगाने कुडाळ पावशी येथे जो सर्व्हिस रस्ता आहे त्याला गटार नसल्यामुळे काही घरांमध्ये पाणी देखील गेलेलं आहे आणि याच अनुषंगाने सर्व प्रशासनाने खबरदारी घेण्याच्या सूचना नागरिकांना केल्या आहेत. पण सततधार अजून पावसाळी सुरू आहे आणि सध्या ऑरेंज अलर्ट sindhudurg जिल्ह्यामध्ये जारी केल्याचं आपल्याला दिसत आहे. उमेश बुचडे, pudhari news, sindhudurg.